नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण उपवासाचे साबुदाण्याचे कुरकुरे बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी हे कुरकुरे कसे बनवायचे ते दाखवलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी मी साबुदाणा घेतलेला आहे. इथे छोटं एक पातेलं भरून मी साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर हे अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो साबुदाणा आहे. तर आपल्याला आता हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर आधी मी स्वच्छ पाण्याने साबुदाणा दोन ते तीन पाण्याने धुवून घेते आणि त्यानंतरच आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. मी साबुदाणा रात्रभर भिजत घालते, म्हणजे छान भिजल्या जातो. बघा इथं स्वच्छ पाण्याने मी साबुदाणा धुवून एवढं बोट बुडेल इतपत पाणी ठेवायचं आहे साबुदाण्याच्या वरती आणि आपल्याला हे झाकून रात्रभर मस्त असं साबुदाणा भिजत घालायचा आहे. बघा मस्त असं आपला साबुदाणा भिजलेला आहे. बघा मी अशा पद्धतीने मॅश करते म्हणजे इझिली साबुदाणा मॅश होतोय, म्हणजे परफेक्ट असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. जर तुमचा थोडाफार जर वाटलं तुम्हाला की ड्राय झाला आहे तर थोडंसं पाणी घालून आणखी भिजू द्या, पण मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला साबुदाणा भिजलेला हवा आहे. तर या ठिकाणी मी बटाटे उकडून घेतलेत. इथे वजनीप्रमाणे मी पाव किलो बटाटे घेतलेत, अडीचशे ग्रॅम. जितका साबुदाणा घेतला आहे तितकेच बटाटे घ्यायचेत आपल्याला. आता आपल्याला इथे साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. ज्या पातेल्याने आपण साबुदाणा भिजत घालण्यासाठी साबुदाणा मोजून घेतला होता एक पातेलं, त्याच पातेल्याने आपल्याला तीन पातेले पाणी घालायचं आहे. जो आपण ड्राय साबुदाणा मोजून घेतला होता कोरडा, त्याच पातेल्याने तीन पातेले पाणी आपल्याला घालून घ्यायचे आणि आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. इथे मी लाल तिखट घालते, तुम्ही इथे हिरवी मिरची बारीक कुटून घालू शकता. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरेही घालू शकता थोडेसे. चवीनुसार मीठ घालायचे आणि छान आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचे. आता इथे उकडलेल्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे मी. आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचेत आता आणि आपला जो भिजलेला साबुदाणा आहे तो आपल्याला या पाण्यामध्ये आता शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ज्या पातेल्याने आपण साबुदाणा भिजत घालण्यासाठी मोजून घेतला होता ना, त्याच पातेल्याने तीन पातेले पाणी घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जितका साबुदाणा घ्याल त्याच्यात तीन पट पाणी घ्यायचं आहे आपल्याला गरम करण्यासाठी. एवढं पाणी पुरेसं आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे हे. तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे एकदा करून बघा अशा पद्धतीने तुमचे हे साबुदाण्याचे कुरकुरे एकदम परफेक्ट तयार होतील. आता आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. साधारण एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं हे. इथे बटाटा किसून घेतलेला आहे मी. बटाटा किसूनच घ्यायचा आहे म्हणजे छान व्यवस्थित मिक्स होतो साबुदाण्यामध्ये. जोपर्यंत आपला हा साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत याला छान शिजवून घ्यायचे. बघा बऱ्यापैकी आपलं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला साबुदाणा पूर्णपणे मस्त शिजवून घ्यायचा आहे. छान असा आपला साबुदाणा शिजून तयार आहे. बघा मस्त असा ट्रान्सपरंट झालेला आहे साबुदाणा.
आता आपण यामध्ये किसून घेतलेला बटाटा घालायचा आहे उकडलेला. आता इथे आणखी आपल्याला एक पाच मिनटं हा साबुदाणा मस्त शिजवून घ्यायचा आहे बटाटा घातल्यानंतर. पण बटाटा आणि साबुदाणा छान मिक्स करून घ्यायचा आहे मी दाखवल्याप्रमाणे, म्हणजे व्यवस्थित एकजीव होतो याचा. मस्त असं बघा हे मिश्रण आपलं आणखी घट्ट झालेलं आहे. यामध्ये पाणी कुठेही कमी जास्त झालेलं नाही आहे, परफेक्ट असं प्रमाण पाण्याचं आहे. जितका साबुदाणा आपण मोजून घेतला होता त्याच भांड्याने आपण पाणी मोजून घेतले होते, त्यामुळे एकदम परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बघा आणखी एक पाच मिनटं याला शिजू देते मी बटाटा घातल्यानंतर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून साबुदाणा आणि बटाट्याचा एकजीव झाला पाहिजे. बघा हे मिश्रण आपलं घट्टसर झालेलं आहे, असंच मिश्रण हवं आहे आपल्याला. तर मी थोडंसं चव बघितली होती, थोडंसं मीठ कमी होतं म्हणून थोडंसं मीठ घातलेलं आहे. खूप जास्तही मीठ घालायचं नाही आहे याच्यामध्ये, ज्यावेळेस हे सुकतात ना त्यावेळेस मिठाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे थोडंफार कमी असलं तरीही चालेल मीठ. बघा हे आपलं आता बऱ्यापैकी मिश्रण घट्ट झालेलं आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण आपल्याला असं घट्ट हवं आहे. आता आपण हे थोडंसं कोमट करून घेऊयात. याला पूर्णपणे थंडही नाही करायचं, कोमट करून घ्यायचं. इथे बघा मी मिठाची पिशवी घेतली आहे, तुम्ही दुधाचीही पिशवी घेऊ शकता किंवा पायपिंग बॅग असेल तुमच्याकडे तर ती घेऊ शकता. त्यामध्ये मी मिश्रण घातलेलं आहे आणि एक कट मारून घेतला आहे आणि एका बाजूला असा चिमटा लावून घेतला आहे. तुम्ही त्या ठिकाणी रबरही लावू शकता मागे. आणि अशा पद्धतीने आता आपण कुरकुरे बनवून घेणार आहोत. बघा तुम्हाला जितकी साईज मोठी छोटी हवी त्या साईजचे तुम्ही बनवून घेऊ शकता. प्रत्येक वेळेस मुलांना बाहेरून कुरकुरे आणून खायला देण्यापेक्षा विकतचे, तर अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही कुरकुरे बनवून ठेवले आणि मुलांना जेव्हा हवे तेव्हा तळून दिले तर मुले किती आवडीने खातील. मस्त लागतात खायला, चव तर अप्रतिम लागते. अगदी वर्षभर तुम्ही हे कुरकुरे मस्त असे बनवून ठेवू शकता आणि छान जेव्हा हवे तेव्हा खाऊ शकता, उपवासालाही खाऊ शकता. इतके छान हे साबुदाणा बटाट्याचे कुरकुरे तयार होतात. बघा मी अशाच पद्धतीने सर्व कुरकुरे तयार करून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज छोटी मोठी करून घ्या आणि छान असे याला दोन दिवस उन्हामध्ये आपल्याला एकदम कडक असे सुकवून घ्यायचेत. छान असे एकदम कडक सुकले की तुम्ही वर्ष काय दोन वर्षही हे कुरकुरे स्टोअर करून ठेवू शकता. मस्त लागतात खायला. अशाच पद्धतीने मी सर्व आपले साबुदाण्याचे कुरकुरे तयार करून घेतलेले आहेत आणि मस्त असे दोन दिवस उन्हामध्ये याला एकदम कडक कसे वाळवून घेतलेले आहेत.
खूप मस्त लागतात खायला. इथे आता छान असे आपले कुरकुरे बघा एकदम कडक कसे वाळून तयार झालेले आहेत. आता याला आपण तळून पाहूयात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच रोज नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे निशुल्क आहे. तर मस्त असे बघा तुम्ही आपले कुरकुरे किती छान तळून तयार झालेले आहेत आणि किती मस्त असे फुललेले आहेत. अगदी क्रिस्पी असे तयार होतात. मुलांच्या आवडीचे हे कुरकुरे आहेत, तर नक्की बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातील इतके मस्त हे कुरकुरे आहेत खाण्यासाठी. तर नक्की बनवून बघा, खूप मस्त लागतात. बघा किती छान एकदम क्रिस्पी असे हे कुरकुरे तयार झालेले आहेत. आवाजही मस्त येतोय अगदी आणि बिलकुल ऑइलीही झालेले नाही आहेत. परफेक्ट असे कुरकुरे तयार झालेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.